तर वरळी येथून आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, कशा प्रकारे तयारी सुरू झालेली आहे आणि मुख्य कार्यक्रमाला कधी सुरुवात होणार आहे?
जगदीश, आत्ताच मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. अ, जे कलाकार आहेत त्या कलाकारांच्या माध्यमातून या ठिकाणी सादरीकरण जे आहे ते सुरू झालेलं आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे सर्वच मान्यवर यायला सुरुवात झालेली आहे.
जी.
अ, नवनिर्वाचित खासदार, त्याचप्रमाणे आमदार, मंत्री यांची देखील उपस्थिती या ठिकाणी अ, पाहायला मिळते. आणि अ, जर पाहायचं झालं तर याच अ, मंचावरून अ, शिवसेनेचा विधानसभेचं रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारीला लागण्याचे अ, लागण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देऊ शकतात. आणि अ, एकंदरीतच पाहायचं झालं तर या संपूर्ण अ, सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. काही वेळातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वरळी या ठिकाणी पोहोचतील आणि अ, कार्यकर्त्यांशी संबो अ, कार्यकर्त्यांना संबोधित करतील. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काय नेमकं संबोधित करणार याकडे सर्वांचं लक्ष लागू नये, कारण षण्मुखानंद हॉलला अ, उद्धव ठाकरे यांची तोफ कडाडणार आहे, तर अ, वरळीमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तोफ कडाडणार आहे. त्यामुळे दोन्हीकडे अ, दोन्ही सभांकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण अ, द- शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतरचा हा दुसरा अ, वर्धापन दिन सोहळा आहे आणि अ, एकीकडे लोकसभा.
पडल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिन सोहळा पार पडतोय आणि त्याच्यामध्ये अगोदर लोकसभा निवडणूक पार पडली. या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगलं यश मिळालं. सात खासदार हे निवडून आले. त्याचे पडसाद सभागृहात दिसतायत का? ते वातावरण, उत्साहाचं वातावरण दिसतंय का?
नक्कीच जगदीश, जर मागे पाहिलं तर सात सात जे खासदार आहेत ते निवडून आल्याचा एक उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय आणि याच संपूर्ण अनुषंगाने ही ही संपूर्ण हा संपूर्ण मेळावा असणार आहे, हा वर्धापन दिन सोहळा असणार आहे आणि याच मुद्द्यावरून संपूर्ण भाषण देखील मुख्यमंत्र्यांचं असू शकतं, कारण पहिल्याच निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सात जागांवरती यश जे आहे ते प्राप्त झालेलं आहे.
ठीक आहे जी कुणाल, तुम्ही या सर्व सोहळ्यावर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.